ट्रॅक्टर हे विणणार होतं हे अपेक्षितच होतं आणि ट्रॅक्टर हे विकासाचं आहे हे एकच फॅक्टर आणि वरंगाव शहरात विकासाचं ट्रॅक्टर हे जे आहे हे देवाला मान्य आहे आणि देवाने जे आहे अन्याय त्या माध्यमातून याच्यामध्ये या ट्रॅक्टरच्या माध्यमातून दिला आहे आणि मला विश्वास आहे या वरंगाव शहरातले सर्व धर्माचे सर्व जातीपातीचे लोक जे आहे ते अन्याय वृद्धेच्या या लढाईमध्ये त्या माध्यमातून उतरले आहे त्यानंतर या शहरात जो विकास झाला आहे जो विकासासाठी जे सतरा सतरा अठरा अठरा दिवसानंतर येणारं पाणी होतं ते पाणी आम्ही आज सर्व कार्यकर्त्यांनी ती तीन ते चार दिवसात आणून आहे आणि तेच पाणी आम्हाला चोवीस तासच्या माध्यमात इथे आणून द्यायचं आहे ही लढाई जी आहे ती अन्याय लढाई आहे आणि ही लढाई जी आहे ती धनशक्ती वृद्ध जनशक्तीची आहे आणि मला विश्वास आहे वरणगावकरांवर की वरणगावकर जे आहे ते अन्यायाच्या वृद्ध हे एकवटलेले आहे जो अन्याय झाला आहे जो तीस पस्तीस वर्षापासनं आम्ही जे पक्षाचं काम करत होत आणि अरे आता आम्हाला असं सोडून दिलं हो डायरेक्ट एक नेता सुद्धा ने ज्या पक्षाचं काम आम्ही लोकसभा विधानसभाच्या निवडणुकीत रक्ताचं पाणी केलं आणि पक्षाचं काम केलं काम करत असताना यांनी आम्हाला वाऱ्यावर सोडलं परंतु आज जरी यांनी वाऱ्यावर सोडलं असलं तरी एक कार्यकर्ते सुका इदारणीने जे कार्यकर्ते हे कार्यकर्ते हे सर्व माझ्या सोबत आहे जमिनीवर चालणारे कार्यकर्ते आहे या कार्यकर्त्यांचे उपकार मी कधी विसरणार नाही कधी ते स्वतःच्या घरची रोटी खाता आणि प्रचार करायला येतात अशा निष्ठावान कार्यकर्त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो ज्या ज्यांनी आमचा आत्मा दुखवलाय हा शाप लावला लागल्याशिवाय त्यांना त्या माध्यमात लागणार नाही ह्याच पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांची भावना त्या माध्यमात याच्यामध्ये आहे काय नाही केलं आम्ही आम्ही सर्व एक काम या वरंगाव शहरामध्ये केलं एकाही कार्यकर्त्याला महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांना श्यामराव बोला तिकीट नाही भाजपच्या शहराध्यक्षाला तिकीट नाही अरे एवढा अन्याय अरे आम्ही कामं करतो काम करत हो इमानदारीना काम केले आहे छाती घडून सांगतो रक्ताचं पाणी केलाय हा टाईम ज्यांनी आमच्यावर आणलाय ना त्याचा सत्या नाच झाल्याशिवाय राहणार नाही विकास केला आम्ही विकासाच्या आम्ही असे इकून तिकून नाही बिन बिन खिशाचे नेते आम्ही पुढारी आम्ही जे आहे विकासाची गंगा या वरंगाव शहरामध्ये आणली आहे पाणी आणलाय माझ्या माता भगिनींच्या डोळ्यात आसरू येत होत्या सतरा सतरा दिवसांनी पाण्या त्यावेळेस आमच्याशिवाय कोणी नव्हते आसरू पुसण्यासाठी त्याकरता ही अन्याय वृद्धाची लढाई आहे मी वरंगावकरांना विनंती करणार आहे की हा जो अन्याय झाला आहे आम्हाला त्यांनी ढकलून दिला आम्हाला वाऱ्यावर सोडलाय व काय नाही केला आम्ही काय नाही केलं रक्ताचं पाणी केलं इथे यांच्यासाठी आज पक्ष ज्यावेळेस डुबत होता त्यावेळेस आम्ही पक्ष जिवंत ठेवला आहे वरणगाव शहरात मार खाल्ला आम्ही आम्हाला नक्सलाईज म्हटलं आता रे अतिरेकी म्हटलं तुम्ही अशा एवढ्या परिस्थितीत सुद्धा तुम्ही आमच्यावर जर कधी असा अन्याय केला असला तर मी परमेश्वर इथे आई प्रभू चरणी मी रेणुका मातेला विनंती करणार छत्रपती शिवाजी महाराजांना की ज्यांनी ज्यांनी आमच्या चुल्यामध्ये पाणी टाकलं असेल त्याचा सत्यानाच झाल्याशिवाय राहणार नाही या दोन तारखेला या दोन तारखेला औरंगाव ची जनता ही त्यांच्या मतपेटीतनं त्या माध्यमात दाखवून देईल आणि नक्कीच तीन तारखेला या एकनिष्ठ कार्यकर्त्याला न्याय त्या माध्यमात मिळाल शिवराना